हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण विद्यार्थ्याच्या मनातील काही प्रश्न जाणून घेत आहोत. आज आपल्याला प्रश्न विचारतो आहे मारोती राठोड. बघूया त्याच्या मनात कुठला प्रश्न आहे.
रामकृष्ण हरी. मी मारोती गणेश राठोड, इयत्ता चौथी. महाराज, मला एक प्रश्न पडलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलीचे किती ग्रंथ आहे?
तर मारुतीच्या मनामध्ये प्रश्न आहे की संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांनी किती ग्रंथाची रचना केलेली आहे? तर ते निश्चित नाही सांगू शकत, पण आपल्याला उपलब्ध असलेल्या ग्रंथापैकी चार ग्रंथ आपल्याकडे आहेत. सर्वांना ते परिचित असतील अशी अपेक्षा आपण करूया. ते चार ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी, हरिपाठ, अमृत अनुभव आणि चांगदेव पासष्टी. तर सर्वांच्या परिचयाचा आपण रोज नित्यनेमाने घेत होतो म्हणजे हरिपाठ. हा कोणाचा ग्रंथ आहे रे? माऊलीचा ग्रंथ आहे. आपण ज्ञानेश्वरीचं पारायण, ज्ञानेश्वरी कोणी लिहिली, कोणी सांगितली? माऊलीने सांगितली. तो कोणाचा ग्रंथ आहे? ज्ञानेश्वर माऊली. तसे आणखी दोन ग्रंथ आहेत, त्याचं नाव आहे अमृत अनुभव, जो सिद्धांसाठी आहे, त्याला सामान्यांना कळण्याच्या तो पलीकडचा आहे, त्याला अभ्यास आणि साधनेच्या शिवाय तो कळणारा नाही. आणि चौथा जो आहे चांगदेव पासष्टी. तर आपण विश्रांत वडापाशी चांगदेव महाराजांना भेटण्याकरता ज्ञानेश्वर माऊली भिंत हवेत उडवत गेले होते, भिंतीवर बसून गेले होते. तर ते चांगदेव जे होते ते योगी होते आणि त्यांनी योगाच्या बळावरती बाराशे वर्ष ते जिवंत राहिले. तर ते मृत्यूलाही ते लपवत राहिले. पण मात्र जेव्हा ज्ञानोबारायांची सर्व या भावंडाची भेट झाली तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं की अत्यंत कमी वयाचे जे काही बालक आहेत यांचं सामर्थ्य फार मोठं आहे. म्हणून त्यांनी एक पत्र लिहिलं, लिहायला घेतलं. पण काय लिहावं? लहान म्हणावं तर ज्ञानाने श्रेष्ठ आहेत आणि वयाचा विचार करायला गेलं तर तर आपल्यापेक्षा लहान आहेत. या द्विधा अवस्थेमध्ये त्यांनी ते पत्र कोरची कोर पत्र ज्ञानोबारायांना पाठवलं. मुक्ताबाईंना पाहिलं आणि सांगितलं की चांगदेव महाराज कोरेच आहेत. पुढे ज्ञानोबारायांनी ते कोरपत्रावरती काही ओव्या लिहिल्या, त्या पासष्ट ओव्या लिहिल्या, त्याला चांगदेव पासष्टी हा ग्रंथाचं नाव पडलं. तर कुठल्या ओव्या लिहिल्या? स्वस्ती श्री वटेशो जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रकटला करी. प्रगटे तव तव दिसे, लपे तव तव अभासे, प्रगटना लपाला असे खोमला जो. बहु जव जव होय तव तव काहीच न होय, काही नवोनी होय अवघाचे तो. म्हणजे अशा ह्या स्वस्ती श्री वटेशूपासून माऊलींनी ओव्या सुरू केल्या तर त्या पासष्ट ओव्या योगी असणाऱ्या चांगदेवाकरता ज्ञानोबारायांनी पाठवल्या. अशा पद्धतीची ज्ञानेश्वर माऊलींची या चार ग्रंथाची रचना आपल्याला बघायला भेटते आणि आपल्याला आपलं जीवन तरण्याकरता हे चारही ग्रंथ किंवा एकही ग्रंथाची आपण सेवा केली तरी आपल्याला तो ग्रंथ आपलं जीवन तारण्याकरता पुरेसा आहे. म्हटलेलंच आहे, भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. छप्पन्न भाषेचा केला से गौरव, भवार्णवी नाव उद्धरिले. ज्ञानेश्वरीमध्ये छप्पन्न भाषा, अशी ही ज्ञानेश्वरी जरी वाचली तरी आपल्या जीवनाचे यथार्थ सार्थक होणार आहे. हरिपाठाच्या बाबतीत सांगायचं गेलं तर हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रचे होय देह त्याचा. हरिपाठ नुसता नित्यनियमाने घेतला तरी सुद्धा देह पवित्र होतो आणि त्या माणसाचा उद्धार होतो. असे हे ज्ञानोबारायांनी आपल्याकरता दिलेले अनमोल रत्न आहे, अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वांनी जतन केला पाहिजे. छोट्या छोट्या वयामध्ये पडलेले हे प्रश्न तुमच्या जीवनाचा उद्धार करणारे प्रश्न आहेत. तर मंडळी, तुम्हालाही जर आमच्या मुलांच्या प्रश्नाचे उत्तर आवडले असले, मुलं चे प्रश्न आवडले असले तर व्हिडिओला शेअर करा, महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याही मनात काही शंका कुशंका असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. अशीच चांगली ज्ञानाची मेजवानी घेत राहा, चांगलं ऐकत राहा, आनंदी राहा. धन्यवाद. रामकृष्ण.